नमस्कार शेतकरी मित्रांनो पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर येथील आजचे चोवीस जून दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव शेतकरी भा मित्रांनो पाहूयात लासलगाव तसेच सोलापूर येथे कांद्याला बाजारभाव का आज काय निघालेला संपूर्ण माहिती पाहूयात सुरुवात करूया लासलगाव येथून लासलगाव बाजार समितीमध्ये आज चारशे नागांमधून सुमारे आठ हजार क्विंटल कांद्यासाठी आवक ही दाखल झालेली आहे तर कमीत कमी एक हजार शंभर रुपयेपासून ते जास्तीत जास्त तीन हजार दोनशे एकोण तीन हजार दोनशे एक्केचाळीस रुपये प्रत्येक क्विंटल या दराने लासलगाव बाजार समितीमध्ये ला। कांदा थी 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 आज विकला गेला आहे सरासरी कांदा तीन हजार शंभर रुपये प्रत्येक क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज विकला गेला जास्त बत्तीसशे ते साडेबत्तीसशे रुपये प्रत्येक क्विंटल या दराने लासलगाव मार्केटमध्ये कांदा आज विकला गेला कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे एकशे वीस कांदाकड्यांची आवक आज सोलापूर बाजार समितीमध्ये दाखल झालेली आहे मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो हे ते लासलगाव बाजार समिती असे सोलापूर येथील आजचे कांदा बाजार भाव व्हिडिओ उठल्यास लाईक करा आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करा चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद